नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण गोल गळ्यावर काठाची डिझाईन कशी करायची ते बघायचं आहे. चला बघूया. इथे मी गोल गळा कटिंग करून घेतलेला आहे आणि हा स्टिच पण केलेला आहे. हा स्टिच करून घेतल्यानंतर मी जी आपली काठ असते, बॉर्डर असते, ती घेतलेली आहे. या बॉर्डरवर मी पावणे तीन इंचाची मार्किंग करून घेते, जेणेकरून आपल्याला स्क्वेअर मिळेल. हे मी चौकोन तयार करून घेणार आहे. इथे मी सगळीकडे अगोदर पावणे तीन इंचाची मार्किंग करून घेते. आणि घेतल्यानंतर साईडचा जो भाग आहे तो मी कट करून घेते. हे असे आपले पावणे तीन बाय पावणे तीनचे स्क्वेअर तयार झालेले आहेत. हे झाल्यानंतर मी दाखवल्या पद्धतीने आपल्याला ते दुमडून घ्यायचं आहे आणि पाव इंचाची शिलाई मारून घ्यायची. इथे आपण आता सगळ्या स्क्वेअरचे ट्रायंगल बनवून घेऊया. हे आता आपले ट्रायंगल सगळे झालेले आहेत, मी तयार करून घेतलेत. आता आपल्याला ब्लाऊजचा जो गळा आपण तयार केलेला आहे त्याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. इथे मध्यावर मार्किंग करून घेते मी आणि मार्किंग केल्यानंतर जे टोक आहे मध्ये येईल अशा पद्धतीने तो जो ट्रायंगल तयार केला आहे तो त्याच्यावर स्टिच करून घेऊया आपण. असेच आपण पुढे पुढे ते जोडत जाऊया. इथे आपण एका बाजूला हे जोडून घेतलेत, आता दुसऱ्या बाजूला आपण घ्यायचं आहे.
दुसऱ्या बाजूला करताना आपण त्या साईडला जेवढं माप आहे तेवढं या साईडलाही आलं पाहिजे. मी पाऊण इंच वरून सोडलेलं आहे आणि त्यानंतर जे उरलेले ट्रायंगल आहेत ते तिथे ॲडजस्ट करते. इथेही जोडताना पाव इंच शिलाईवर जोडायचे आहे आपल्याला. इथे आपण हे सगळे ट्रायंगल जे आहेत ते स्टिच करून घेतले. आता आपल्याला वर एक्स्ट्रा जो कपडा आहे आतून तो कापून वरून लेस लावून घ्यायची आपल्याला. इथे मी लेस लावून घेते. लेस लावताना अजिबात खेचायची नाही आहे, सावकाश लावायची. लेस लावून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूनेही वरून दाबशिलाई देऊन घ्यायची. हा आपला गळा रेडी झालेला आहे. आता आपल्याला इथे मणी लावून घ्यायचे. आम्ही इस्त्री करून घेते आधी, नंतर तुम्हाला दाखवते. हा इस्त्री करून घेतला आहे. आता इथे मी एक एक मणी लावते. अशा पद्धतीने आपला हा गळा तयार झाला आहे. जर आपल्याला असेच व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.